नमस्ते, पी एन जी ज्वेलर्समधून हडपसर ब्रँच मगरपट्टामधून बोलते आहे. आपल्याकडे मंगळसूत्राचे आता मो मंगळसूत्र महोत्सव चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर कमी वेटमध्ये डिझाईन आलेले आहेत. त्या डिझाईनची आता तुम्हाला मी ओळख करून देते.
Hello everyone, welcome back to another new video guys. तो आज मैं आई हूँ पू.ना. गाडगीळ ज्वेलर्स हडपसर ब्रांच. पू.ना. गाडगीळ ज्वेलर्स हडपसर ब्रांच में हम देखने वाले हैं शॉर्ट मंगलसूत्र का कलेक्शन. अभी यहाँ पे चल रहा है मंगलसूत्र महोत्सव, तो इसमें हम देखने वाले हैं इस वीडियो में शॉर्ट मंगलसूत्र का कलेक्शन. तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं.
याच्यामध्ये ही जी आहे डिझाईन ही आठ ग्रॅममध्ये आहे.
ओके.
हे खाली बॅक बीट्स आहे याच्यामध्ये आणि पूर्ण बॅक साईडला पूर्ण चैन आहे.
हम्म. हम्म.
हे आठ ग्रॅममध्ये तुम्हाला बसतं हे वेट. याच्यामध्ये हे जे आहे तर खाली लोलक आहे,
हम्म.
लोलक आहे. बारा ग्रॅममध्ये हा पीस बसतो. याला मध्ये मिनार काम केलेलं आहे आणि बॉलची डिझाईन आहे.
ओके. हम्म.
हे कलकत्ती वर्कमध्ये छान डिझाईन आहे. डेली यूजसाठी पण काय प्रॉ काय प्रॉब्लेम नाही. हा बारा ग्रॅमपर्यंत बसतो तुम्हाला.
हम्म.
हा जो आहे हा पाच ग्रॅममध्ये, याला पेंडेल वगैरे काय नाही, खाली फक्त सिंगल असा मणी आहे. हे पण पॅटर्न पण छान आहे.
हम्म.
हा जो आहे हा हेवी वेट जातो. हा मागे पूर्ण चैन आहे ब्लॅक बीड्स. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार पेंडेल किंवा वाटी लावू शकता.
पेंडेंट. हम्म.
हा आता हा एक नवीन आलेला आहे. हा पाच ग्रामचा आहे.
मस्त है.
खाली असं मॅट फिनिशिंगमध्ये पेंडेल आहे आणि चैन आहे, मध्ये तीन तीन ब्लॅक बीड्सच आहे.
हम्म.
हे जे आहे हे चैन आहे आणि खाली ब्लॅक मणी आहे याला.
सुपर है. हम्म.
खाली लोलक आहे. खूप सुंदर पीस आहे हा, त्यामुळं खूप छान वाटतो हा.
हम्म.
आणि डेली वेअरसाठी आणि पार्टी वेअरसाठी पण तुम्ही हा यूज करू शकता.
हम्म. वेट क्या रहेगा इसका? वेट?
इसका वेट है साडेछे ग्राम, सहा साडेसहा ग्राममध्ये हा पीस बसतो.
ओके. ओके.
हा जो आहे खूपच छान आहे, पावणे चार ग्राममध्येच आहे.
हम्म.
खाली हार्ट शेपमध्ये स्टोनचं आहे आणि पूर्ण ब्लॅक बीटची म्हणे. कुणाला गोल्ड चेन आवडत नसेल तर ब्लॅक बीट्समध्ये तुम्ही चेन घेता, त्यासाठी हा पेंडेल अटॅच आहे विथ पेंडेल.
हम्म. हम्म. इसका वेट क्या है?
याचं वेट आहे पावणे चार ग्राम.
पौने चार ग्राम. वाह, अच्छा, ये भी मस्त है.
हे जो आहे हा पावणे पाच ग्रामचा आहे.
हम्म.
याच्यामध्ये एक सिंगल लोलक आहे आणि मध्ये एक ब्लॅक बीड्स आहे.
हम्म. सारे लाइट वेट में.
हे पण छान आहे.
हम्म. ये भी मस्त है, लाइट वेट में अच्छा है ये भी.
हे जे आहे याला खा खाली हार्ट शेप आहे आणि पूर्ण चेन प्लेन आहे.
हम्म.
खालच्या साईडने ब्लॅक बीड्स लावलेले आहे.
हम्म. एकदम लाइट वेट है ना ये?
हम्म.
हम्म. अच्छा है ये भी, ये भी मस्त है.
हम्म. याच्या खाली स्टोनचं पेंडेल आहे, वरती प्रेस चेन आहे, मध्ये मध्ये मणी आहे आणि साईडने ब्लॅक बीड्स आहेत.
हम्म. हम्म.
ये भी अच्छा है.
हम्म. हे बी ब्लॅक बीड्स आहे, मध्ये गोल्डचे मणी आहे, खाली वाटी आहे.
हम्म
हे पण डेली वेअर तुम्ही करायला खूप छान आहे.
हम्म इसका वेट क्या रहेगा?
इसका वेट है पौने चार ग्राम, साढ़े तीन ग्राम तक बैठ जाएगा.
पौने चार. हम्म एकदम लाइट वेट में है, अच्छा है.
हाँ, लाईट वेट आहे. हे जे आहे हा म्हणजे डेली यूजसाठी पण छान पीस आहे आणि असे मध्ये मध्ये असे गोल्डची चैन आहे साईड, ज्याला ब्लॅक पीस कमी आणि चैन गोल्डची, त्यामध्ये हा पीस जातो.
हम्म अच्छा है.
खाली वर्टिकलची वाटी आहे. हा पण पीस सुंदर पीस आहे.
हम्म हम्म
हा जो आहे हा तर छानच आहे. हा तीन ग्रॅ साडेतीन ग्रॅममध्येच आहे.
ओके.
खाली ब्लॅक बीड्स आहे, खाली फक्त एकच लोलक आहे.
हम्म
हा जो आहे याला हार्ट शेपचं पेंडेल आहे रेडमध्ये, इथं रेड कलरचे मणी पण आहेत आणि साईडने मध्ये ब्लॅक बीड्स आहे.
हम्म सुपर है. हम्म
याचं वेट पण आहे साडेचार ग्रॅममध्ये. हा सु हा पण सुंदर पीस आहे.
हम्म साढ़े चार ग्राम में.
हो, हा जो आहे याला मध्ये रिंग आहेत आणि मध्ये मध्ये ब्लॅक बीड्स आहे.
वाह. हम्म
हा पण खूप सुंदर पीस आहे. हा याचा वेट आहे साडेचार ग्रॅम.
साढ़े चार ग्राम में. हम्म ओके.
हा जो आहे तीन ग्रॅममध्येच आहे. कुणाला ल कमी वेटमध्ये पार्टी वेअर वगैरे नाही का, ऑफिस वेअरसाठी छान आहे.
हम्म हम्म
हा याचं खाली लोलक आहे आणि तीन चार चार बॅक बीट्स आहे. हे तीन ग्रॅममध्येच वेट आहे.
हम्म हम्म मतलब लाइट वेट है सारे, मतलब एक तोले के अंदर ही सारे मतलब है, एकदम लाइट वेट में काफ़ी अच्छा कलेक्शन आपको यहाँ पे मिलेगा अभी.
हो, या महोत्सव चालू आहे.
हम्म
डिझाईन पण आपल्याकडे भरपूर आलेले आहेत.
हम्म ये मंगलसूत्र महोत्सव चल रहा है तो उसके लिए अच्छा है ये.
जर कुणाला अजून डिझाईन पाहिजे असेल तर शॉपला व्हिजिट करा.
हम्म
हे लाईट वेटमध्येच आहे. याला स खालच्या साईडने स्टोनचे पेंडेल आहे आणि मध्ये मध्ये गोल्डची चेन आहे.
हम्म हम्म
याच्यामध्ये तुम्हाला हे बसन साडेचार ग्राममध्ये, हे इन्फिनिटीमध्ये म्हणतात, याला इन्फिनिटीचं पेंडल म्हणतात.
हम्म
हे वेअरसाठी छान आहे, पार्टी.
हम्म साढ़े चार ग्राम.
हो, साडेचार ग्राम.
ओके, इसका क्या रहेगा?
हे जे आहे हे साडे सव्वा सहा ग्रॅममध्ये ही प्रेस चेन आहे, मध्ये वर्टिकल मणी आहे आणि खाली स्टोनचं पेंडल आहे.
हम्म
कोणी वाट्या लावत नाही त्यासाठी फॅन्सी स्टोनचं पेंडल. हे जे आहे हे रोज गोल्डमध्ये अठरा कॅरेटमध्ये जातं. हे हे तुम्हाला म्हणजे रेडिश पॉलिशमध्ये येईल जरा पिंक पॉलिशमध्ये.
हम्म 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 रोज गोल्ड में.
खाली पेंडल खूपच सुंदर आहे, फुल टाईप हो, आणि मध्ये मध्ये ब्लॅक बीड्स आहे. याला पण प्रेस चेन आहे. हे पण डेलीसाठी काय प्रॉब्लेम नाही याला.
हम्म इसका क्या वेट क्या रहेगा?
याचं वेट साडेपाच ग्रॅममध्येच आहे, पण पेंडेल पण याचं खूप सुंदर आहे.
हम्म
अठरा कॅरेटमध्ये पण तुम्हाला डिझाईन मिळून जातील. हे जे आहे हे साडेचार ग्रॅममध्ये, याचं पेंडेल पण स्टोनमध्येच आहे.
हम्म
हे पण प्रेस चेन आहे.
हम्म
हे डेलीवेअरसाठी काही प्रॉब्लेम नाही याला, डेलीवेअर आपण करू शकतो याला.
हम्म हम्म
हे जे आहे हे हेवीमध्ये आहे. हे चैनमध्ये चैन आहे, खाली पेंडल आहे.
हम्म
हे फॅन्सी मंगळसूत्रमध्ये जातं. हे तुम्हाला वेट हेवी जातं. हे वीस दोन तोळ्यामध्ये जातं तुम्हाला.
दो तोले.
हम्म.
हम्म
त्याच्यामध्ये हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डिझाईन आहे. हे सगळे अडीच तोळ्यापर्यंत जातात. हा पण आहे तो अडीच तोळ्याचा आहे. मध्ये मीना मीना वर्क काम आहे, खाली कलकत्ती पेंडेल आहे.
हम्म ओके.
हा जो आहे हा पेंडेल सोबत सतरा ग्रॅमचा आहे मध्ये.
सत्रह ग्राम.
हो, हे पूर्ण राऊंडमध्ये चैन आहे आणि खाली पेंडेल आहे.
हम्म. ओके.
त्याच्यामध्ये हा पण पॅटर्न तसाच आहे, खाली राऊंड आहे आणि मध्ये पेंडेल.
हम्म.
हा पण कलकत्ती पॅटर्नमध्ये मोडला जातो. हे जे तुम्ही मगाशी पाहिले नाजूक डिझाईन, त्याच्यामध्ये हे कमी वेटमधले हे वेगळे डिझाईन आहे.
हम्म.
हा जो आहे हा चार ग्रॅममध्ये, खाली पेंडल पण याचं छान आहे.
हम्म.
याच्यामध्ये स्टारचं पेंडल आहे, याच्यामध्ये ब्लॅक बीड्स आहेत. आणि हे जे तुम्ही बघितले हे खाली स्टोनचे बॉल आहे त्याला आणि वरती असे ब्लॅक बीड्समध्ये केलेलं आहे.
हम्म. ये भी सारे लाइट वेट में.
हा पण हा हे लाईट वेटमध्ये, हा पण ड्रेसवर वगैरे पार्टीवेअरसाठी खूप छान आहे.
हम्म. हम्म.
हे जे आहे हा आता आहे नवीन पीस आला आहे अँटिकमधला. हा एक तोळ्यामध्येच आहे, मध्ये ग्रीन स्टोन आहे, खाली स्टोनचे पेंडल आहे.
एक तोले में ओनली.
हम्म, एक तोळ्यामध्ये खूपच छान आहे आणि मध्ये मध्ये रोडियम पॉलिश केलेला आहे याला.
हम्म. रोडियम पॉलिश में ना.
हम्म.
हम्म, वाह, अच्छा है वन तोले में.
हा पण आहे, हा पण नऊ ग्रॅमचा, हा पण छान आहे. मध्ये स्टोनचे पण स्टोनचे मणी आहेत, खाली एक पेन स्टोनचा मणी लोलक म्हणून अडकवला.
हम्म. छोटा सा. हम्म.
हा पण सुंदर आहे. हा जो आहे याला हार्ट शेप पेंडेल आहे, मध्ये पिंक कलरचे स्टोन लावले, खाली मनी ब्लॅक बीट्स <coughs> अटॅच आहे आणि इथं मनी आहे फॅन्सी.
हम्म. हम्म. क्या रहेगा?
हे पण अँटिकमध्ये पिंक स्टोनमध्ये येतात.
हम्म.
हा पण नऊ ग्रॅममध्ये खूप सुंदर डिझाईन आहे.
ओके, नौ ग्राम में. वाह.
आहे नुसती चैन आहे, याला तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वाटी किंवा पेंडेल लावू शकता. हे सगळे एक तोळ्यामध्ये आहे.
हम्म. ओके.
हे वाटी लावून एक तोळा बारा ग्रॅम तेरा ग्रॅममध्ये बसून जातं.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी भरपूर मिळून जाईल ह्या चैन पॅटर्नमध्ये.
हम्म.
हे जे आहे हे टेम्पलमध्ये कोण लॉंग गंठन घेतात त्याच्यासाठी सेट म्हणून हे टेम्पलचं शॉर्टमध्ये घेतात. याच्या खाली तुम्ही वाटी किंवा पेंडल पिन लावू शकता.
हम्म. इसका वेट क्या रहेगा?
हे याचं वेट आहे साडे अकरा ग्राममध्ये. हे दोन तोळ्यामध्ये आहे. सेम डिझाईन जातात, फक्त वेट वर नॉर्मल कमी जास्त होतो.
हम्म. इसका क्या वेट रहेगा?
हे रिअल डायमंडमध्ये रोज गोल्डमध्ये, हे रिअल डायमंडचे हे साडेपाच ग्राममध्ये जातात तुम्हाला.
हम्म. साढ़े पाँच ग्राम.
आणि हे डायमंडचे अमाऊंट वेगळे असते, गोल्डचे अमाऊंट आणि डायमंडचे अमाऊंट वेगवेगळे असते.
ओके. हम्म.
हा पण जो आहे हा पण पाच ग्रॅममध्येच आहे.
पाँच ग्राम.
हो, पाच ग्रॅममध्ये. हा पण जो आहे हा पण साडेचार ग्रॅममध्ये, हा पण साडेचार ग्रॅममध्ये.
ओके, साढ़े चार ग्राम, साढ़े चार ग्राम. इस वीडियो में हमने देखा शॉर्ट मंगलसूत्र का कलेक्शन और भी नई डिज़ाइन अगर आपको देखना है तो वन टाइम ज़रूर विजिट करना पू.ना. गाडगीळ ज्वेलर्स Hadapsar branch. Address and contact number जो है डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, तो अगर आपको कोई भी क्वेरी हो तो शॉप पे कॉल करके पूछ सकते हो. नेक्स्ट वीडियो में हम देखने वाले हैं लॉन्ग मंगलसूत्र का कलेक्शन. लॉन्ग मंगलसूत्र जो है उसमें भी अभी नई डिज़ाइन बहुत सारी आई हुई है, तो वो हम देखने वाले हैं नेक्स्ट वीडियो में. तो वो अगर आपको देखना हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना, बेल आइकन प्रेस कर देना, ताकि घर बैठे ऐसे बहुत सारे कलेक्शन आपको देखने को मिल जाए. उसके बाद हम देखने वाले हैं डायमंड का कलेक्शन. डायमंड में भी ज्वेलरी का कलेक्शन हम देखने वाले हैं, सिल्वर में देखने वाले हैं, गिफ्ट वाला आइटम्स जो है वो भी हम देखने वाले हैं. तो ये सब देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर देना गाइज.
और वीडियो अच्छा लगा तो चैनल को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना, ताकि मार्केट में आने वाली हर एक न्यू अपडेट घर बैठे आपको देखने को मिल जाए। Thank you for watching, see you in the next video.